आमचे सहकारी व मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष, श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. आवाडे यांनी बंडखोरी केल्यामुळे त्यांचे क्रेडिट भाजपमधून संपले आहे. त्यामुळे भाजपला एक नवीन चेहरा म्हणून अशोक स्वामी मिळाले तर आम्हीही पाठिंबा देऊ व अशोक स्वामी आमदार होतील, असे भाकीत मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांनी केले आहे. चाळके यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आज अशोक स्वामी यांचा वाढदिवस असल्याने त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. सागर चाळकेही अशोक स्वामी यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. या प्रसंगी शुभेच्छा देताना त्यांनी लोकनियुक्त नगराध्यक्षा ॲडव्होकेट अलका स्वामी यांच्या विजयाचा दाखला देत अशोक स्वामी यांच्या आजवरच्या कार्यामुळे अलका स्वामी यांना 90,000चे मताधिक्य मिळाले, त्यामुळे अशोक स्वामी आमदार होऊ शकतात. आमदार आवाडे यांनी लोकसभेसाठी बंडखोरी केली आहे, त्यामुळे भाजपमधून त्यांचे क्रेडिट कमी झाले आहे. अशावेळी अशोक स्वामी एक भाजपचा चेहरा म्हणून पुढे आले तर भाजपलाही इचलकरंजीत अच्छे दिन येतील. भाजपने त्यांना उमेदवारी दिली तर स्वामी यांना आमदार करण्यासाठी आमची आघाडी त्यांच्या पाठीशी असेल, अशी ग्वाही जाहीर कार्यक्रमात चाळके यांनी दिली. चाळके यांनी विधानसभा उमेदवारीबाबत बोलल्यानंतर अशोकराव स्वामी यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य बरेच काही सांगून जात होते. यावेळी माजी नगराध्यक्षा अलका स्वामी, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, माजी नगरसेवक दिलीप मुथा, युवराज माळी, भाजप उपाध्यक्ष म्हाळसाकांत कवडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वास्तविक सकाळी अशोक स्वामी यांनी जो केक कापला त्या केकवर विधानसभेचे छायाचित्र लावलेले होते. त्यामुळे उपस्थितात एकच चर्चा रंगली होती. त्यात अशोक स्वामी यांच्या कार्यक्रमात अलका स्वामी यांचे नगराध्यक्षपदी विरोधी असणारे माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते व भाजपचे पक्षप्रतोद माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार प्रमुख मान्यवर म्हणून होते. त्यामुळे स्वामींनी जुळणा तर केली नाही ना, अशी चर्चा होत असतानाच सागर चाळके यांनी वाढदिवसाच्या कार्यक्रमात रंगत भरली आणि त्या केकच्या छायाचित्राची बोलकी भाषा आपल्या मुखातून प्रकट केली. त्यामुळे आता विधानसभेचे उमेदवार म्हणून अशोक स्वामी पुढे येणार तर नाहीत ना, अशी चर्चा रंगली आहे.
आमचे सहकारी मित्र अशोकरावजी स्वामी अण्णा अगदी विद्यार्थी दशेपासून एक चळवळीचा काम करणारा, विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कामाला सुरुवात केली दिलीपराव, आणि सातत्यानं जसं वय वाढतं त्याप्रमाणे यशाची प्रगती सुद्धा त्यांच्या पाठीमागे येत गेली आणि त्यांच्या एकूण काम करण्याच्या कलेमुळं आमचे नगराध्यक्ष वहिनी समोर बसल्या, त्यांना 90,000 मतं. वहिनी, अशोक अण्णांची जी किमया एवढ्या वर्षाचं काम होतं त्याची देण म्हणजे तुम्हाला 90,000 मतं मिळाली आणि इचलकरंजी शहरामध्ये एक रेकॉर्ड मतानं आपण निवडून आलात. आज या अशोक अण्णांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या निमित्तानं म्हाळसाकांत इचलकरंजी शहरामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजपच्या वतीनं एक नवीन चेहरा जर दिला तर नवीन चेहरा म्हणून एक चांगलं मतात एक, कारण परवा आवाडे साहेबांनी बंडखोरी केल्यामुळे भाजपमध्ये त्यांचं क्रेडिट संपलेलं आहे, त्यामुळे त्यांना भाजपमध्ये प्रवेश मिळणार नाही युवराज, आणि तिकीट सुद्धा त्यांना मिळणार नाही. अशोकराव लक्षात ठेवा. त्यामुळं अण्णांनी आता 6 महिने घरामध्ये न थांबता सातत्यानं कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहावं, एवढंच या वाढदिवसाच्या दिनी मी शुभेच्छा देतो. कार्यक्रमाच्या साठी ज्यांनी 3 वर्ष ichalkaranji शहराचं उपनगराचे भूषवलं ते आमचे लोकसभेसाठी ज्यांचं संयोजक पद हातकणंगल्यासाठी नेमलेले तानाजीराव पवार, आज अशोकांनांच्या शुभेच्छा निमित्तानं मी जे शब्द सांगितले तुमच्या बी कानी पडावं, कारण का आज सक्रिय म्हणून भाजपचं जे चांगल्या पद्धतीचं केडर सगळं नेहरू नगर पासून जी सुरुवात होत्या ते सर्व गावभर पसरत आहे. मी अशोकांना वाढदिवसाच्या ह्या शुभेच्छा दिल्या की आता नवीन लोक विधानसभेला जर चेहरा बदलला तर भाजपला आजचे दिवस येत्या विधानसभेमध्ये येतील, कारण का आव्हाडेंनी परवा बंडखोरीचं वातावरण केल्यामुळं त्यांना भाजपचा प्रवेश बंद होणार, त्यांना भाजपचं तिकीट मिळणार नाही. आणि जर नवीन चेहरा आपण दिला तर आम्ही सुद्धा सकारात्मक निर्णय आमच्या आघाडीच्या वतीनं आमचे तेलंगणे वगैरे सगळे मंडळी घेऊ शकतो. एवढाच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.